Praise Lord. सर्वांना डोंगरावरच्या प्रार्थनेमध्ये तुमचं स्वागत. आज उपास प्रार्थनेचा नववा दिवस आणि या नवव्या दिवशी या पर्वतावरती, डोंगरावरती प्रार्थना करत असताना वचन जे आहे ते आज मला जे प्राप्त झालं, जे वाचत होतो प्रेषितांचे कृत्य, आज मी ते तुमच्याबरोबर विभागून घेतो. प्रेषितांचे कृत्याचा पहिला अध्याय आणि त्यामध्ये चौथं वचन म्हटलेलं आहे, तो व ते एकत्र जमले असताना त्याने त्यांना आज्ञा केली की यरुशलेम सोडून जाऊ नका, तर पित्याने देऊ केलेल्या ज्या देणगीविषयी तुम्ही माझ्याकडून ऐकले आहे तिची वाट पहा. येशू ख्रिस्त ज्यावेळेस मरणातून पुनरुत्थित झाला त्यावेळेस 40 दिवसापर्यंत तो शिष्यांना दर्शन देत होता व देवाच्या राज्याच्या गोष्टी सांगत होता. आणि येशू जोपर्यंत या जगामध्ये होता तोपर्यंत त्याने ती पवित्र आत्म्याची देणगी विश्वासणाऱ्यांना देऊ केली नव्हती. पण तो या ठिकाणी काय म्हणतो चौथ्या वचनात की तर पित्याने देऊ केलेल्या ज्या देणगीविषयी तुम्ही माझ्याकडून ऐकले आहे तिची वाट पहा. म्हणजे एकटेपणा तुम्हाला जाणू नये. येशू गेल्यानंतर तुम्हाला असं वाटू नये की माझ्याबरोबर कोणीच नाही. म्हणून तो काय म्हणतो की आता जी देणगी मी देऊ करत आहे त्या देणगीविषयी तुम्ही वाट पहा. आणि ती देणगी जी होती ती पवित्र आत्म्याची देणगी होती. म्हणून आज आम्ही या जगात जगत असताना बरेचसे लोक म्हणतात मी एकटा आहे, मला कोणी बघत नाही, माझ्याकडे दुर्लक्ष होतं, मी दुर्लक्षित आहे, मला माझ्यावर कोणीच प्रेम करत नाही आणि मी एकटा पडलो, मला एकटे एकटे वाटतो, एकटेपणा जाणवतो. तर ज्याला एकटेपणा जाणवतो त्याच्यासाठी परमेश्वराचं वचन आहे की तो एकटा नाही. जर त्याने प्रभू येशूवर विश्वास ठेवलेला आहे तर एकटेपणा तुमच्यासाठी नाही, तर आनंदाची बातमी आहे की पवित्र आत्मा तुमच्या बरोबर आहे, देवाचा आत्मा. देवाचा आत्मा किंवा ही जी देणगी आहे, प्रेषितांचे कृत्य दुसऱ्या अध्यायामध्ये आम्हाला पाहायला भेटते की ज्यावेळेस ते एकत्रित प्रार्थना करत होते माडीवरच्या खोलीमध्ये, त्यावेळेस या देणगीने ते भरल्या गेले. म्हणजे पवित्र आत्मा त्यांच्यावरती आला आणि तो आत्मा आल्यानंतर त्यांना सामर्थ्य प्राप्त झालं. आणि जे सामर्थ्य प्राप्त झालं त्या दिवसापासून स्वतः जसं येशू ख्रिस्ताने योहानाचं पुस्तक याचा 14 अध्यायामध्ये सांगितलेलं की मी तुम्हाला अनाथ असं सोडणार नाही, तर तुमच्यासाठी मी पवित्र आत्मा पाठवील, देवाचा आत्मा जो सत्याचा आत्मा आहे तो येईल आणि तो तुम्हाला अनाथ असं सोडणार नाही. म्हणजे अनाथ असं प्रभू येशूने आम्हाला सोडलं नाही. जे आज येशूवर विश्वास ठेवून देखील ज्यांना एकटेपणा वाटतो त्यांनी प्रार्थना करा की पवित्र आत्म्याच्या देणगीने मी भरल्या जावं. पवित्र आत्मा एक व्यक्तिमत्व आहे. जसं या ठिकाणी मी शरीरामध्ये बसलेलो आहे तसा पवित्र आत्मा आहे, फक्त त्याला शरीर नाही, तो आत्मा आहे. पण तो आत्मा आमच्या मध्ये राहतो, तो आत्मा आमच्या सोबत राहतो आणि तो आत्मा आम्हाला सर्व सत्यामध्ये चालवतो. म्हणून ज्या देणगीविषयी प्रभू येशूने सांगितलं होते ती देणगी त्याने प्रेषितांचे कृत्य दुसऱ्या अध्यायामध्ये आम्हाला पाहायला वाटतं देऊ केलेली आहे. आणि आज जो कोणी येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो आणि त्याला मागतो की प्रभू आज तुझ्या आत्म्याच्या सामर्थ्याने त्या देणगीने मला भरून काढ, त्याला देखील तो अभिषेक होतो आणि पवित्र आत्मा त्याच्याबरोबर संगती करतो, राहायला येतो. म्हणून जो ख्रिस्ती विश्वासणारा आहे त्या प्रत्येकाला पवित्र आत्म्याची देणगी प्राप्त होणं गरजेचं आहे. पवित्र आत्मा त्याच्यावरती अभिषेकाने येणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही जो येशूवरती विश्वास ठेवतो, पवित्र शास्त्र या ठिकाणी सांगतं की पवित्र आत्मा सगळ्यांना देऊ केलेला आहे. जो विश्वास ठेवतो त्याला ते प्राप्त होतं. म्हणून प्रार्थना करा की आतापर्यंत जर तुम्हाला एकटेपणा जाणवत असेल, तुमचं कोणीच नाही, माझ्याकडे कोणीच लक्ष देत नाही आणि मला असं वाटतं की माझ्या जीवनामध्ये मला काहीच निराशा आहे फक्त, अशा लोकांनी प्रार्थना करा की देवाच्या आत्म्या माझ्याबरोबर ये, माझ्याबरोबर सहभागिता कर आणि मी आणि तू एकत्रित होऊन जाऊ. म्हणून आम्ही ज्यावेळेस त्याच्याबरोबर सहभागिता करतो त्यावेळेस ती देणगी येते. प्रेषित 1:8 मध्ये देखील म्हटलेलं की परंतु पवित्र आत्मा तुम्हावर येईल तेव्हा तुम्हाला सामर्थ्य प्राप्त होईल, यहुदियात, शोमरोनात आणि पृथ्वीच्या शेवटापर्यंत तुम्ही माझे साक्षी व्हाल. आम्ही स्वतः ते कार्य करू शकत नाही, पवित्र आत्मा असणं गरजेचं आहे. पवित्र आत्म्याची देणगी आमच्या जीवनात असणं गरजेचं आहे. म्हणून जो कोणी प्रभू येशूवर विश्वास ठेवतो त्या प्रत्येकासाठी ही देणगी प्रभू येशूने देऊ केलेली आहे. देवाचा आत्मा तुमच्याबरोबर सहभागिता करू इच्छितो. म्हणून आज जर तुम्ही ऐकत आहात तर या देणगीसाठी प्रार्थना करा की प्रभू त्या देणगीने मला भरून काढ, पवित्र आत्म्याने मला भरून काढ, जेणेकरून माझा एकटेपणा, एकांत मला कधीच वाटणार नाही आणि मला नेहमी वाटेल की माझा देव, माझ्या देवाचा आत्मा माझ्याबरोबर आहे, मी आणि तो एकत्रित आहे, मी सहभागिता त्याच्याबरोबर करत आहे. ही देणगी ज्यावेळेस येईल त्यावेळेस सामर्थ्य प्राप्त होईल, सत्यामध्ये तुम्ही जाताल आणि परमेश्वर अद्भुत कार्य तुमच्या जीवनात करेल. तो अभिषेक ज्यावेळेस येईल तो अभिषेक तुम्हाला सत्यामध्ये चालवेल, सामर्थ्यामध्ये चालवेल आणि प्रभू नेहमी तुमच्या बरोबर राहील. म्हणून यावेळेस मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो की देणगी तुम्हाला प्राप्त व्हावी आणि पवित्र आत्म्याने तुम्ही भरून जावं. प्रभू येशू, यावेळेस मी प्रार्थना करतो जे मला ऐकत आहे, ज्यांना एकटेपणा जाणवतो, ज्यांना असं वाटतं माझ्यावर कोणी प्रेम करणार नाही, माझ्यासोबत कोणी नाही, अशांसाठी मी प्रार्थना करतो की तू आम्हाला नव्या कराराच्या पुस्तकामध्ये ती देणगी देऊ केलेली आहे. तू स्वतः म्हणतोस, अभिवचन देतोस की तो पवित्र आत्मा येईल त्यामुळे तुम्हाला तो सर्व सत्यात घेऊन जाईल, तो तुम्हाला कधी अनाथ असं सोडणार नाही. आज मी प्रार्थना करतो जितके मला ऐकत आहे ते पवित्र आत्म्याच्या देणगीने भरल्या जावो, पवित्र आत्मा त्यांच्या बरोबर राहण्यास हो आणि याच वेळेस त्यांच्या मस्तकावरती तुझा अभिषेक हो, सामर्थ्याने अभिषेक हो आणि प्रभू येशूच्या देणगीने ते परिपूर्ण हो. प्रभू पवित्र आत्मा हा आम्हाला सहाय्यक आत्मा आहे आणि तो सहाय्यक आत्मा जितके ऐकत आहेत त्यांच्या बरोबर आणि आजपासून ते म्हणो की मी अनाथ नाही, मी एकटा नाही, तर माझ्याबरोबर देव आहे, माझ्याबरोबर देवाचा आत्मा आहे. प्रभू तुझं सामर्थ्य आज ऐकणाऱ्या प्रत्येकावर कबूल करतो. तुझी शांती, तुझी कृपा आणि तुझे आशीर्वाद त्यांच्यासाठी कबूल करतो. प्रभू येशूच्या नावात मागतो, आमेन, आमेन. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो आणि निश्चित पवित्र आत्म्याविषयी अधिक जाणून घ्या. पवित्र आत्म्याची देणगी तुमच्या जीवनात असावी यासाठी प्रार्थना करा. Thank you so much. Thank you.